नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, 20-25 जनावर आहेत ही सगळी. आणि ह्या ताई सगळे जनावर बांधायल्यात. संध्याकाळची वेळ आहे ही. ह्यांचा दुधाचा धंदा आहे. आणि त्या खराब झालेल्या ज्वारीच्या कडब्यावर आणि गुळ्यावर आपलं सगळं शेत आता खतून निघणार आहे. आपल्या शेळ्याचा आणि कोंबड्याचा जी खत आहे ते आपण ते दुसऱ्या शेतात टाकणार आहोत. आणि ह्या शेतात ह्या गाई म्हशी म्हणजे ह्या वर्षी शेणखत टाकण्याची गरज पडणार नाही आपल्याला.